'Cause you know this, 'cause you know in the middle of the night. I'm yours to in the middle of the night. 'Cause you know this, 'cause you know in the middle of the night. I'm yours to in the middle of the night.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल VD क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे तिला ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली अपलोड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेज जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगला लागणारे जे काही संबंधित तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला जे आजच्या व्हिडिओचे जे काही पोस्ट आहे त्यामध्ये तुम्हाला बीटमार्क इफेक्ट आणि सेक इफेक्ट प्रीसेट आणि HDR इफेक्टचे तुम्हाला 3 लेअर दिलेले आहेत. त्या तिन्ही लेअर तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर प्रोजेक्टवरती जायचे, जे काही बीटमार्क आणि सेक इफेक्ट प्रीसेट आणि HDR जे काही इफेक्टच्या लेअर आहे त्या तिन्ही तुम्ही एक्सपोर्ट म्हणजे इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये दिसून जाईल अलाइट मोशनमध्ये. त्यामधून फर्स्ट तुम्हाला बीटमार्क प्रीसेट जो तो ओपन करायचा आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत सर्व बीट चेक करून घ्यायचे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे काय आपण ऑल मटेरियलची लिंक दिली आहे त्यातून डाउनलोड करून ते फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. त्यामध्ये आधी आपण बॉईज आणि गर्ल्सचे इमेज यूज केले आहेत, त्यामध्ये फर्स्ट तुम्हाला बॉईज किंवा गर्ल्सचे इमेज यूज करायचे आहेत. तर फर्स्ट एक इमेज तुम्हाला इथे ॲड करायचे. आता या इमेजची जी काही लेंथ असणार आहे ती तुम्हाला 4.18 सेकंदापर्यंत वाढवायची आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथपर्यंत येऊन जायचे, म्हणजे 7.22 सेकंदापर्यंत यायचे. त्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे, दुसरा एक इमेज तुम्हाला इथे ॲड करायचे आहे. तर अशा प्रकारे एक इमेज ॲड करायचे, 3 डॉटवर जायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया करून याची पण साईज तुम्हाला काहीशी म्हणजे 12.15 सेकंदापर्यंत याची लेंथ वाढवून घ्यायची आहे.
त्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामधून तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे. तो व्हिडिओ म्हणजे तुम्हाला काहीसा लिरिक्स व्हिडिओ 12 सेकंदाचा दिला आहे. तो फर्स्टला येऊन तुम्हाला हा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे आणि या व्हिडिओवरती जायचे, ब्लेंडिंग ऑन ओपॅसिटीमध्ये जायचे, लाईटेनमध्ये जाऊन हा व्हिडिओ तुम्हाला इथे स्क्रीन करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय 4.18 सेकंदापाशी यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे, एक इमेज इथे ॲड करायचे, समोरच्या पासून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचे, पुन्हा प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे, एक इमेज ॲड करायचे, एक्स्ट्रा पार्ट समोरच्या बीट मार्कपासून डिलीट करून दुसरा आणखी एक इमेज इथे तुम्हाला ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे इथे 3 इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला काहीसं 4.18 सेकंदापासून समोर 3 इमेज ॲड केल्यानंतर समोरच्या बाजूस येऊन जायचे, म्हणजेच काहीसं 12.15 सेकंदापाशी. प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे, एक इमेज इथे ॲड करायचे. या इमेजला तुम्हाला परफेक्टली सेट करण्यासाठी 3 डॉटवर टच करून मूव्ह ट्रान्सफर जाऊन तुम्हाला याची साईज तुम्हाला अशा प्रकारे थोडीशी वाढवून परफेक्टली सेट करायचे. समोरच्या बीट मार्कपासून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचे, प्लस आयकॉनवर टच करून दुसरा एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा इमेज परफेक्टली सेट करण्यासाठी 3 डॉट टच करून फिल कॉम्बिनेशन एरिया करून घ्यायचं आहे. समोरच्या बीट मार्कपासून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे दुसरा एक इमेज इथे ॲड करायचा आहे आणि अशा प्रकारे या इमेजला परफेक्टली सेट करण्यासाठी 3 डॉट टच करून फिल कॉम्बिनेशन एरिया करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही ही इमेजेस सेट केल्यानंतर तुम्हाला काहीसं मध्य ठिकाणी म्हणजे 4.18 सेकंदापाशी यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामध्ये तुम्हाला दुसरा एक 10 सेकंदाचा व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करायचे आणि शेवटपर्यंत येऊन जायचे आणि या व्हिडिओचा जे काय साऊंड असणार आहे तो तुम्हाला म्यूट करायचे. पुन्हा व्हिडिओ जायचे, ब्लेंडिंग ऑन ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन हा व्हिडिओ इथे स्क्रीन करायचा आहे. व्हिडिओ स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून तुम्हाला एक स्पेस ॲड करायचा आहे, 3 डॉटवर जायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया करून याचा जो काय कलर आहे तो तुम्हाला ब्लॅक ठेवायचा आहे आणि याची जी काही लेंथ असणार आहे तुम्हाला 4.18 सेकंदापर्यंत वाढवायची आहे. त्यानंतर या लेयरला तुम्हाला इथून अशा प्रकारे घ्यायचं, कॉपी करायचं आहे. लेयरला कॉपी केल्यानंतर बॅक येऊन जायचे आणि समोरच्या बाजूस म्हणजे अशा प्रकारे घ्यायचं 7.22 सेकंदापाशी येऊन या लेयरला तुम्हाला इथे पेस्ट करायचे आहे आणि तुम्हाला 12.15 सेकंदापर्यंत याची लेंथ वाढवायची आहे. त्यानंतर या स्पेसवर जायचे, ब्लेंडिंग ऑन ओपॅसिटीमध्ये जायचे, लाईटिंगमध्ये जाऊन हा स्पेस स्क्रीन करायचा आहे. त्यानंतर समोरच्या बाजूचा पण तुम्हाला ब्लेंडिंग ऑन ओपॅसिटीमधून लाईटिंगमध्ये जाऊन हा स्पेस पण तुम्हाला स्क्रीन करायचा आहे. आता हा स्क्रीन करून घेतल्यानंतर तुम्हाला कायचं या म्हणजे सर्वात प्रथम तुम्हाला अशा प्रकारे स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामधून जो काय आपला बॉर्डर PNG आहे तो तुम्हाला बॉर्डर PNG plus आयकॉनवर टच करून ॲड करायचं आहे आणि याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे.
सॉरी, आपण स्पेस ॲड केलेले आहे. बॉर्डर PNG तुम्हाला वाढवून घ्यायचे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामधून जो काही आपला लोगो असेल, ज्या पण फोल्डरमध्ये लोगो असेल तो लोगो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. त्याची साईज तुम्हाला मूव अँड ट्रान्सफर जाऊन कमी जास्त करून घ्यायची आहे आणि पहिल्या आयकॉनवर टच करून याला व्हिडिओमध्ये परफेक्टली सेट करून घ्यायचं आहे. परफेक्टली सेट केल्यानंतर याची पण लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे, आपल्या सेकी प्रिसेटमध्ये यायचे. सेकी प्रिसेटमध्ये आल्यानंतर तुम्हाला यामध्ये 3 इफेक्ट दिलेले आहेत. फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचे आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट म्हणजे जे काय आपण लिरिक्स व्हिडिओच्या खालच्या बाजूला जो काही व्हिडिओ ॲड केला आहे, ते इमेज ॲड केला आहे, त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्टवर जाऊन हा इफेक्ट अप्लाय करायचे फर्स्ट एका इमेजला. त्यानंतर समोरच्या बाजूस म्हणजे अशा प्रकारे काही 7.22 सेकंदापर्यंत यायचे आणि ते आपण एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेकी प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला 2 नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे, 4.18 सेकंदापर्यंत यायचे. वरच्या बाजूला काही आपण इमेज ॲड केला आहे तो फर्स्ट इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे अशा प्रकारे घ्यायचं 12.15 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेकी प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला 3 नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर 6.08 सेकंदापर्यंत यायचे आणि तिथून फर्स्ट 2 इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोरच्या बाजूस येऊन जायचे काहीसं म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे 13.27 सेकंदापर्यंत यायचे आणि इथून समोर 2 इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. 2 इमेजला तुम्ही हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे काहीसं अशा प्रकारे काहीसं 7.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. जे काही लिरिक्स व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये आपण जो काही इमेज ॲड केला आहे त्या इमेजवर जायचे, ब्लेंडिंग ऑन ऑपॅसिटी म्हणून याची ऑपॅसिटी तुम्हाला 45वर सेट करायची आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे. स्टार्टिंग पॉईंटला जो काय खालच्या बाजूस आपण इमेज ॲड केला आहे त्या इमेजवर टच करून त्याची पण ऑपॅसिटी तुम्हाला 45वर सेट करायची आहे. 45वर सेट केल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे, सेकी प्रिसेटमध्ये पुन्हा यायचे. तुम्हाला वरच्या बाजूस VD creation shake effect project जे काही आपण इमेज दिले त्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करून बॅक यायचे, आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर जे काय आपण दोन ब्लॅक लेअर म्हणजे स्पेस ॲड केले होते स्क्रीन करून, त्या दोन्ही स्क्रीन केलेल्या ब्लॅक लेअरला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. समोरच्या बाजूस येऊन जायचे, समोरच्या पण इमेजला जे काय आपण स्पेस ॲड केला आहे त्या स्पेसला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या जे काय HDR लेअरची जे काही प्रीसेट आहे त्यामधून तुम्हाला 4 लेअर दिले आहेत, त्या चारही लेअर तुम्हाला इथून कॉपी करायच्या आहेत. कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि या चारही लेअर तुम्हाला इथे पेस्ट करायचे आहेत. चारही लेअर पेस्ट केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस शेअर आयकन दिसेल, त्या आयकनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव दिसेल, त्या आयकनवर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या.